नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, आज आपण बत्तीस इंच मापाचं थ्री टक्स ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत, तेही विदाऊट बेल्ट, म्हणजे ज्याला क्रॉसपट्टी म्हणा किंवा योगपट्टी म्हणतो आपण ती नसते, डिरेक्टली टक्स आखून घेतलेले असतात. अशा मापाचं अशा तऱ्हेचं ब्लाऊज आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण ज्या कापडावर कटिंग करणार आहोत त्याच्यावर असं सरळ करून घ्यायचं आहे खाली कापड पट्टीने रेष मारून. त्यानंतर उंचीचं माप टाकायचं आहे, साडेबारा इंच उंची आहे, एक इंच प्लस करून घ्यायचं आहे जोडण्यासाठी. तर आता हे आपण फक्त पाठीचं माप काढतोय, नंतर समोरचं काढणार आहोत. तर हा जो पोर्शन आहे हा बॅक साईडचा आहे. तर अशा पद्धतीने ही रेषा सरळ मारून घेतली मी साडेतेरा इंचावर. सव्वा पाच इंच किंवा पाच इंच शोल्डर घ्या, कारण अगदी छोटं माप आहे बत्तीस इंच म्हणजे. तर बत्तीस इंचसाठी जास्त आपल्याला शोल्डरची गरज नसते, पाच सव्वा पाच इंच शोल्डर सफिशियंट बसतं. साडेपाच इंच मुंडा तुम्ही घेऊ शकता, सव्वा पाच घेतला तरी चालतो, परंतु साडेपाच व्यवस्थित बसतो. तर अशा पद्धतीने दोन्ही ठिकाणी आपलं अंतर सव्वा पाच इंच येते का ते पाहायचे आणि ही जी मुंड्याची रेषा आहे ती साडेपाच इंचावर उभी अशी आखून घ्यायची. त्यानंतर ही जी आहे ही चेस्ट लाईन आहे आपली, तर इथे आठ इंचावरती एक मार्किंग करून घ्या, म्हणजे हे चेस्टचं माप. त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन, जर अंगावर माप घेतलेलं असेल तर अर्धा इंच लुजिंग द्या आणि जर का पिसावरती आपल्या ब्लाऊजवरती माप घेतलं असेल तर आहे असं. खाली तुमचं जे काही कमरेची फिटिंग असेल ती घ्या, चौथा भाग त्याचा, आणि एक इंच आपल्या पाठीमागच्या डाटसाठी, दोन इंच शिलाई मार्जिन पुढे. तर अशा पद्धतीनं. त्यानंतर मुंडा इथे जो टक्स आहे पाठीचा तो लगेचच पहा, जिथे आपली फिटिंगची लाईन आहे तिथून अर्ध्यात टेप दुमडून घ्यायचा. उभा असा आपण चार साडेचार इंचचा घेऊ शकतो टक्स, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच, म्हणजे जे एक इंच आपण पाठीमागच्या डाटसाठी घेतलेला आहे ते त्यात इन्क्लूड करायचे. आणि अशा पद्धतीनं हा एक इंचचा टक्स दोन्ही बाजूने एक इंच उभा पाच इंच घेऊ शकता. आणि जेव्हा हा टक्स मारतो आपण त्यावेळी हा जो कोना आहे ब्लाऊजचा तो असा खाली निघतो, तर तो निघू नये म्हणून असं तिरका आखून घेऊन ते नंतर कट करणार आहोत. त्यानंतर मुंड्याच्या तिथे अशी रेषा द्या, म्हणजे मुंडा आखताना आपला व्यवस्थित येतो. सव्वा इंचावर मुंडा खोली देऊ शकता, एक इंचावरही देऊ शकता. त्यानंतर असं मध्यावरती टेप दुमडून घ्या आणि अशा पद्धतीनं दोन हे जे मा आपण मार्क केलेत सव्वा इंचावर आणि वरती अर्ध्या अर्ध्या मापात दुमडून घेऊन टेप ते अशा पद्धतीनं जुळवून घ्या. छान असा मुंड्याचा आकार आपल्याला इथे मिळून जातो. कर्व नेहमी वापरा, जर तुम्ही नवीन शिकत असाल तर कर्वने आपली खूप मदत होते. सव्वा दोन इंचावरती अशा पद्धतीनं गळ्याचं मार्किंग करा. चार इंच खा गळ्याची पट्टी आहे खालची, तुम्ही तुमच्या पद्धतीनं मोजून घ्या. जर पट्टी मोजायची असेल पट्टी मोजा, वरतून गळा मोजायचा असेल गळा मोजा. आणि अशा पद्धतीनं पहा हा बॉक्स मी आखून घेते. इथे मला व्ही शेप गळा बनवायचा आहे, तर तो पण लगेचच दाखवते मी तुम्हाला. अशा पद्धतीनं कर्व वापरूनच मी इथे शेप देणार आहे. तर अगदी व्यवस्थित असा आपला हा व्ही शेप इथे येतो. अशा पद्धतीनं पाठीचं संपूर्ण मार्किंग आपलं झालेलं आहे. आता कटिंग करून घेऊ.
व्यवस्थित रेषा आपण जशा आखलेल्या आहेत तशा व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे पहा, अगदी सुंदर हे ब्लाऊज रेडी झालं होतं, अंगावर सुद्धा अगदी व्यवस्थित बसलं होतं. तर अशा पद्धतीनं हे खालचं जे एक्स्ट्राचं अंतर आहे ते कट करून घेते मी. त्यानंतर हे जे तिरकं आहे ते नंतर कट करू आपण, कारण हा जो पार्ट आहे तो समोरच्या पार्टसाठी आपल्याला याच्यावरूनच मापे घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने जिथे ॲडजस्ट होईल तिथे हा पार्ट असा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. आपल्या बाहीलाही कापड उरलं पाहिजे अशा हिशोबाने. त्यानंतर जो बॅकचा पार्ट आहे आहे असा बरोबर मार्क करून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यात कुठे कुठे मापे वाढवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. अशा पद्धतीनं पहा, तर ॲज it is आपण आखून घेतले. जी आपली फिटिंगची लाईन आहे तिथे मार्क करून घेतले. जो एक इंच पाठीमागच्या डाटमध्ये आपण वाढवला होता तिथे सुद्धा मी एक लाईन देऊन घेतलेली आहे. रेषा डार्क करून घ्यायच्यात व्यवस्थित, म्हणजे मापे टाकायला सोपं जातं. आता तुम्हाला व्यवस्थित लक्षात यावं म्हणून मी इथे पट्टीनं सगळ्या रेषा अशा क्लिअर करून घेते. मुंडा पुन्हा एकदा आखून घ्यायचा आहे आपल्याला आहे अशा लाईनवरून, कारण समोरचा मुंडा पाठीमागच्या मुंडापेक्षा अर्धा इंच खोल घ्यायचा असतो. तर त्यासाठी मुंडा मी आखून घेतला इथे आणि आता आत अर्धा इंच आतमध्ये समोरच्या मुंड्याचा आकार देणार आहे. जसा बॅकचा पार्ट होता सेम टू सेम मी तसंच्या तसं इथे आखून घेतले. त्यानंतर आतमध्ये अर्धा इंचावरती असं कर्व वापरून किंवा तुम्ही हाताने सुद्धा देऊ शकता, परंतु नवीन जर जर असाल तर कर्व यूज करा, आर्महोल कर्व म्हणतात त्याला. तर अशा पद्धतीने पहा, गळ्या सव्वा दोन इंचावरती घेतलेला आहे गळा रुंदी. साडेपाच इंच गळ्याची उंची आहे, साडेपाच इंचावर मी मार्क केले. आणि सव्वा तुम्ही खालच्या बाजूने तीनपर्यंत कितीही म्हणजे डीप हवा असेल तुम्हाला गळा तर गळा रुंदी तुम्ही तीनपर्यंत वाढवू शकता. हे जे अर्धा इंच आहे हे हुकायपट्टीसाठी मला अगोदर लक्षात नाही आलं, मी आता तुम्हाला दाखवते. अर्धा इंच इकडच्या बाजूने आपलं हे हुकायपट्टीसाठी घ्यायचं आहे, ते हुकायपट्टी जोडल्यातच जाणार आहे आणि बाकीचं जे आहे ते आपलं बरोबर ॲक्युरेट माप आहे ब्लाऊजचं. तर गळ्याचा आकार मी इथे देऊन घेतला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीनं कुठलाही आकार देऊ शकता. तर आता आपल्याला याला क्रॉसपट्टी योगपट्टी आपल्याला टाकायची नाही, डायरेक्ट आपल्याला टक्स आखून घ्यायचेत. तर ते टक्स मी तुम्हाला इथे दाखवते. जर अलीकडच्या रेषेपासून म्हणजे हुकायपट्टीच्या रेषेपासून घेतला तर चार इंचावर आणि हुकायपट्टीच्या रेषेच्या पुढून घेतला तर साडेतीन इंचावरती आपल्याला हा मधला जो टक्स आहे तो द्यायचा आहे. उभा आपल्याला चार इंचाचा घ्यायचा आहे. तसं जर पाहिलं तर आपला जो टक्स पॉईंट असतो त्याच्यावर ते अवलंबून असतं, परंतु ते सगळं खूप किचकट होऊन जातं, लक्षात येत नाही बिगिनर्सना, म्हणून डायरेक्टली हे माप इथे सांगितलेलं आहे. चार इंचावर तुम्ही बत्तीस इंचासाठी मधला टक्स घेऊ शकता. एक इंचवरती एक असा डॉट देऊन घ्यायचा आहे, त्याच्या दोन्ही बाजूने दीड दीड इंच सव्वा सव्वा इंच अंतर सोडायचं आहे. आता हे छोटं माप आहे म्हणून आपण सव्वा सव्वा इंच सोडूया, मोठ्या मापात दीड दीड इंच सोडायचं असतं.
तर थ्री टक्स करतोय आपण. तर पहा इथे असं सव्वा इंचावरती एक मार्क करून घेतलं आहे मी. आता काय, हा जो टक्स आहे जर तुम्हाला जास्त पफ हवा असेल तर तुम्ही अगदी तिरका खाली दोन इंचावरती म्हणजे खालच्या बाजूने दोन इंच अंतर उरेल इतका असा घेऊ शकता, परंतु याला जास्त हेवी चेस्ट नव्हती आणि हे जे एक इंच अंतर आहे ते ऑलरेडी आपल्याला पाठीमागच्या डार्टमध्ये मिळालेलं आहे वाढवलेलं. तर आता डार्ट जोडण्यासाठी जे अंतर लागणार आहे तेवढंच एक इंच मी इथे वाढवून घेतलेलं आहे. एक किंवा पाऊण इंच तुम्ही घेऊ शकता, म्हणजे फक्त आपल्याला ह्याच्यात पाऊण इंच अंतर वाढवायचं आहे. खालच्या बाजूने मात्र आपल्याला एक ते पाऊण इंच वाढवून घ्यायचं आहे. हा जो मधला टक्स आहे तो व्यवस्थित येण्यासाठी आणि ब्लाऊजला पफ येण्यासाठी, आणि असं तिरकं आखून घ्यायचं आहे पहा, म्हणजे फक्त जे एक इंच अंतर आहे ते बरोबर मध्येच वाढलं पाहिजे जिथे आपला टक्स आहे, कारण मग आपल्याला पफ येतो खाली अंतर जर जास्त असेल एक इंच भर तर. अशा पद्धतीनं जसं मार्किंग केलं आहे तसं कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे समोरच्या पार्टमध्ये आपण पाठीमागच्या पार्टमध्ये पाठीमागच्या डार्टसाठी ऑलरेडी एक इंच वाढवलेलं होतं आणि समोरसुद्धा आपण एक इंचचाच टक्स घेतलेला आहे, दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच घेतलेला आहे. जर बत्तीसपेक्षा मोठं माप असेल तर पाऊण पाऊण इंचचा आपण तो टक्स घेतो, परंतु इथे एक इंचचाच घेतलेला आहे आणि एक इंच ऑलरेडी पाठीमागच्या भागात आपलं वाढलेलं आहे. तर पुढच्या भागात आपण फक्त सेफ्टीसाठी अर्धा ते पाऊण इंच किंवा एक इंच वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर जिथे जिथे टक्स दिलेले आहे तिथे असे नॉच लावून घ्यायचे, म्हणजे खालच्या कापडावर सुद्धा बरोबर तिथेच्या तिथे टक्स आपल्याला मारता येतात. आता समोरचं सुद्धा मार्किंग आपलं झालेलं आहे, बॅकचं मार्किंग झालेलं आहे. हे जे तिरकं तुम्हाला सांगितलं होतं मी ते आता कट करून घेऊ. त्यानंतर पाठीमागचा जो डार्ट आहे त्यालासुद्धा नॉच देऊन घ्या. आता हे जे तुम्ही म्हणाल एवढं वाढलंय तर ते आपलं जो हा जो डार्ट आहे, आडवा जो डार्ट आहे त्यामध्ये तेवढं अंतर आपलं इन्क्लूड होणार आहे आणि बरोबर आपलं जे पाठीमागचं अंतर आहे तेवढंच समोरचं येणार आहे. आडव्या डार्टसाठी आपण तेवढं ते वाढवून घेतलेलं असतं एक इंच खालच्या बाजूने. आता पहा बाहीचं माप इथे लगेच टाकून घेऊ आपण. तर सगळ्यात अगोदर तर काय करा, बाहीचं कापड असं घेतलं, चार फोल्ड केले की एक सरळ रेषा देऊन घ्या, म्हणजे ती कापड सरळ केल्याची, आणि वरती अर्धा इंच किंवा पाव इंच किंवा एक दाबांतर जेवढं तुम्ही बाही तयार करण्यासाठी अडकवता तेवढं. आणि साडेतीन इंचाची बाही आहे तर साडेतीन इंच आणि वरती अर्धा इंच बाही शोल्डरच्या शोल्डरला जोडण्यासाठी अर्धा इंच जे वरती अंतर लागतं ते, अशी संपूर्ण बाही एक इंच आपल्याला वाढवून घ्यायची आहे. जर साडेतीन आहे साडेचार इंच घ्या, मुंडा राऊंड सात इंच घ्या बत्तीस इंचसाठी, आणि वरच्या बाजूने अडीच इंचावरती खाली बाही डाऊन करून घ्या अशा पद्धतीनं, आणि असा बाहीचा आकार देऊन घ्या.
अगदी सोपी पद्धत आहे, पाच मिनिटात, पाचही नाही अगदी दोनच मिनिटात आपली बाही रेडी होते. तर आता खालच्या बाजूने जो दंड घेरा आहे तुमचा तो घ्या, त्यानंतर दोन इंच शिलाई मार्जिन ठेवा आणि अशा पद्धतीनं आखून घ्या. मत्स्य आकार देऊन घ्यायचा इथे समोरच्या बाजूने म्हणजे, आणि मुंडा लावून पाहूया. अर्धा इंच जे आहे ते शोल्डरसाठी आपण जोडणार आहोत, ते पकडायचं नाही. आणि बरोबर आपली बाही अगदी व्यवस्थित इथे बसलेली आहे. पहा, थोडंफार जे एक्स्ट्रा कमी पडत आहे ते तुम्ही जॉईंट देऊ शकता किंवा नाही दिलात तरीही चालेल, कारण हे मोठं माप नाही. मोठं माप जेव्हा असतं तेव्हा जास्त काटछाट करायची नाही, नाहीतर मुंड्यात ब्लाऊज आवडतो, गच्च होतो. आणि हा जो आहे अगदी परफेक्ट ब्लाऊज याचं कटिंग आणि stitching झालेलं आहे. पहा, व्हिडिओत तुम्ही पाहणारच आहात. हा मत्स्य आकार जो आपण दिलेला आहे अर्धा इंच तो कट करून घ्यायचा आहे. बॅक फ्रंट आणि पाठीचं संपूर्ण कटिंग आपल्या इथे झालेलं आहे. आता पिसावरती सगळे पार्ट टाकून आपण इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे जे आहे स्लीवचा पार्ट आहे, ही जी डिझाईन आहे ती ऑलरेडी पिसावरतीच चिटकून आलेली आहे, म्हणजे लेस आलेली नाही. नाहीतर लेस जर आली तर ती आपल्याला काढून घ्यावी लागते आणि मग फोल्ड करून जोडावी लागते, परंतु ती तशीच आलेली होती म्हणून मी डायरेक्ट त्याच्यावर कटिंग केले. त्यानंतर पाठीचा भाग इथे कट करून घेतला आहे आणि बाही पार्ट आणि आता समोरचा फ्रंटचा जो पार्ट आहे तो बरोबर आपल्याला जर डिझाईन वगैरे करायची असेल तर कापड उरेल अशा हिशोबानेच आपण ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. पहा, जिथे पार्ट व्यवस्थित बसतोय तिथे कट करून घ्या. तिरका बसू शकत नाही, जर तिरकं तुम्हाला अंतर मिळालं तर चांगलंच आहे. जशी कटोरी तिरक्यात घेतल्यानंतर व्यवस्थित बसते तसंच या थ्री टक्स ब्लाऊजचं सुद्धा असतं. त्यानंतर हे जे पार्ट आहेत ते मी अस्तर संपूर्ण पार्ट अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घेतलं आहे. त्यानंतर टक्स मी तुम्हाला दाखवलेलंच आहे कशा पद्धतीने टक्सचं मार्किंग केलं आहे, पुन्हा एकदा इथे पाहून घ्या. पहा, आता हे जे टक्स आहेत ते याच्यावर सुद्धा उमटवून घ्यायचेत. बॅकचा जो गळा आहे तो व्ही शेप डिझाईनचा होता, त्याला बो वगैरे तयार करून लावायचा होता, ते ऑलरेडी मी केलेला आहे. इथे फक्त फ्रंट पार्ट जो आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला संपूर्ण कटिंग stitching चे व्हिडिओ हवे असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी नक्कीच अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीने पहा, मी बारीक टिप करून हे जे टक्स आहे ते मारते. तुम्ही डबल टिप करा जर तुमच्या मशीनची बारीक टिप होत नसेल तर. माझी अगदी बारीक होते त्यामुळे दाब दाबून धरला की बरोबर अगदी बारीक टिप चालते, म्हणून मी एक एकच टिप मारते, तुम्ही दोनही मारू शकता. अशा पद्धतीनं पहा, मी तुम्हाला दाखवले कसं दोन टिपा मारायच्यात. दोन्ही बाजूचे टक्स आपले इथे आपले स्टिच करून झालेले आहेत.
सुंदर पफ आलेला आहे. बत्तीस इंच म्हणजे खूप हेवी चेस्ट नसते, अगदी कमी साईज असते, तर त्यासाठी जास्त पफची सुद्धा गरज नसते. आपण जर जास्तच पफ काढला ब्लाऊजला तर तो अंगावरती असे फुगे वगैरे येतात, म्हणून बरोबर मापातच पफ घ्यायचा आहे. म्हणून एकच इंचचा मधला टक्स आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर हुकाय पट्टी तुमच्या ज्या बाजूने हुका आहेत, ह्याच्या ज्या हुका आहेत ते उजव्या बाजूने आहेत आणि हाय जे आहेत ज्याच्यात आपण हुक अडकवतो ते डाव्या बाजूने आहेत. म्हणून अशा पद्धतीनं उजव्या बाजूनं वरच्या बाजूनं पट्टी जोडून घेऊन आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, दाबटिपा द्यायच्या दोन्हीकडून पहा अशा पद्धतीनं, आणि आतमध्ये फोल्ड करून घ्यायची. आणि जी हायची पट्टी आहे, लुकची पट्टी आहे ती वरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायची. ही झाली आपली हुक पट्टी. इथे आपण हुक जॉईन करणार आहोत आणि ही झाली आपली लूप पट्टी. याच्यात आपण हुक अडकवणार आहोत. बरोबर मध्यावरती अशी लाईन देऊन घ्यायची आणि अर्ध्यातच दुमडून घ्यायची. पहा जी लूपची पट्टी आहे ती संपूर्ण वरती फोल्ड करायची नाही, हुकची जशी आपण करतो तशी. त्यानंतर खालच्या बाजूने जसं आपण प्रिन्स कट ब्लाऊजमध्ये पट्टी मारतो खालच्या बाजूने तशीच याला सुद्धा करायची आहे, कारण याला क्रॉस पट्टी नाही म्हणून असं आतमध्ये फोल्ड करून घ्या पहा आणि बाहेर काढा आणि दाबटीप द्या. खूप सुंदर फिनिशिंग येते अशा पद्धतीनं. तुम्ही हातशिलाई करणार असाल तर थोडी मोठी पट्टीसुद्धा ठेवू शकता आणि इथे मोठी टीप मारून घेऊन नंतर हातशिलाईसुद्धा करू शकता. परंतु जर अगदीच अर्जंट असेल, पटकन ब्लाऊज द्यायचा असेल तर ही पद्धत अगदी सोपी आहे. फक्त टिपा वगैरे आपल्याला फिनिशिंगमध्ये मारायच्या आहेत, शिलाई जी आहे ती आपली. आणि जर अर्जंट ब्लाऊज कस्टमरला हवा असेल तर बेल्ट वगैरे तयार करण्यात खूप वेळ जातो, तर ही पद्धत सोपी आहे. तुम्ही अशा पद्धतीचा ब्लाऊज कमी साईज असेल तर नक्कीच शिवून देऊ शकता, बिगिनर असाल तर. कारण काय होतं, मोठ्या साईजमध्ये थोडंफार चेस्ट दबली वगैरे जाऊ शकते जर पफ चांगला निघाला नाही तर. परंतु ही जी छोटी साईज आहे याला काहीही प्रॉब्लेम होत नाही. अगदीच पफ नाही आला तरीही अंगात ब्लाऊज बसतो, परंतु आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आपले टक्स वगैरे व्यवस्थितच यायला हवेत. आता गळा पाहून घ्यायचा आहे पहा, तर गळा अगदी व्यवस्थित गोल गरगरीत आपला आलेला आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते फक्त तेवढं कट करून घ्यायचे. त्यानंतर अशी तिरकी पट्टी आपल्याला इथे काढून घ्यायची. गळ्याला आपण पट्टी मारणार आहोत, पायपिंग नाही करणार कारण पाठीमागचा थोडासा डिझायनर गळा आहे, त्याला पायपिंग केलेली नाही, तर समोरून पायपिंग चांगली दिसणार नाही, म्हणून फक्त अशा पद्धतीनं पट्टी कशी जॉईन करायची ते मी तुम्हाला सांगते. अशी पट्टी तिरकी जी आहे ती जोडून घेतली की आपण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि बरोबर एक दाबावर टीप मारत चालायचं. म्हणजे जितके आपल्याला फोल्ड करायची आतमध्ये बरोबर तेवढ्या याच्यावर अशी टीप मारून घ्यायची. अगदी सुंदर फिनिशिंग बसते पहा अशा पद्धतीनं. आता हे जे एक्स्ट्राचं कापड राहिले ते कट करून घ्यायचं संपूर्ण.
इथे सुद्धा आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच ठेवायचं आणि अशा पद्धतीनं आतमध्ये ही पट्टी फोल्ड करून घ्यायची आणि एक दाबावर टिप मारायची. आणि तुम्हाला जर टिप नको असेल, शिलाई नको असेल तर तुम्ही हातशिलाईसुद्धा करू शकता. मोठी टिप मारून घ्या आणि नंतर हातशिलाई करा. हातशिलाईने सुद्धा अगदी सुंदर फिनिशिंग बसते. जर तुम्हाला गोट जमत नसेल अजून तर मला इथे लेस लावायची आहे म्हणून मी हातशिलाई वगैरे करणार नाही, डायरेक्टली लेस जोडणार आहे. ज्या बाजूने आपला पदर येतो त्या बाजूने नाही जोडली तरीही चालेल. ज्या बाजूने आपण पिन करतो त्या बाजूने ब्लाऊज दिसत नाही, परंतु त्याच्या विदाऊट बाजूने दिसतो, म्हणजे उजव्या बाजूने. तर अशी एका बाजूने तुम्ही लेस लावून घेऊ शकता ब्लाऊजला. तर पहा, याही बाजूने मी पट्टी मारून घेतली. अतिशय सुंदर असं आपलं ब्लाऊजचं फिनिशिंग इथे रेडी झालेलं आहे. पाठीमागचा गळ्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.